तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथमध्ये सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीचं एकोणीस वर्षीय मुस्लिम तरुणानं अपहरण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल झाला असला तरी आठवडा उलटूनही तपास मात्र थंडच आहे. त्यामुळे मुलीचं काही बरं वाईट झालंच कोण जबाबदार घेणार, असा उद्विग्न सवाल मुलीच्या आईने केला आहे. अपहरण झालेली अल्पवयीन मुलगी ही परिवारासह अंबरनाथ पश्चिमेच्या शिवनगर परिसरात वास्तव्याला होती. एकोणतीस जुलै दुपारच्या सुमारास ती घरातून गेली, ती पुन्हा घरी आलीच नाही. तसंच तिचा फोन देखील बंद येत होता. त्यामुळे अखेर तिचं कुणीतरी अपहरण केल्याची तक्रार घरच्यांनी अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात नोंदवली. यानंतर तिला त्याच परिसरातील एका एकोणीस वर्षीय मुस्लिम तरुणाने पळवून आझमगड इथं नेल्याचे तिच्या पालकांना समजलं. याबाबतची माहिती देखील पोलिसांना देण्यात आली. मात्र आज तब्बल सात दिवस उलटूनही पोलिसांचा तपास अतिशय थंडपणे सुरू आहे, असा आरोप करत उद्या माझ्या मुलीचं काही बरं वाईट झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार, असा उद्विग्न सवाल मुलीच्या आईने उपस्थित केला आहे. तर सध्या घडत असलेल्या घटना पाहता पोलिसांनी लवकरात लवकर या मुलीला शोधून काढण्याची मागणी सामाजिक कार्यकर्ते दीपक पवार यांनी केली आहे.
तो मेरा लड़की सोमवार को गई साढ़े तीन बजे. वो लड़का मामड़ी ने तो उसको देखे नहीं, उसको घर तक भी नहीं देखे. हमको कुछ बीच में मालूम पड़ा तो भी हम समझाया था लड़की को. पुलिस कंप्लेंट भी किया सोमवार को रात को कितना आठ बजे तक जाके पुलिस कंप्लेंट किया, तो उन लोग अभी तक कुछ बोल रहे नहीं, कुछ रिक्वेस्ट भी नहीं किया, सब कुछ किया, उनका पैर पड़ा, सब पड़ा, अभी तक उन लोग कुछ कर रहे नहीं. छः दिन हो गए आज के लिए. फिर अभी उन लोग क्या करते हैं, आजकल कुछ हो गए, मेरे लड़की का उम्र छोटे, फिर आगे कुछ होएगा तो मैं किसको पूछने को जाऊँ. उम्र बोलो तो सत्रह रनिंग है, पूरा अभी नहीं हो गया. फिर उसके लिए वो लड़का कुछ करेगा तो हम किसको पूछेगा. मेरा लड़की मेरे को ला के देगा तो अच्छा बोलेगी, नहीं तो उनके ऊपर भी रिपीट कंप्लीट करेगी मैं पुलिस से.
ती मुलगी सोळा वर्षाची अल्पवयीन मुलगी आहे. त्यांचे आईवडील एकदम गरीब कुटुंबाचे आहेत. त्या मुलीला एक एकोणीस वर्षाच्या मुस्लिम तरुणाने पळवून घेऊन गेल्याची घटना घडल्याची प्राथमिक स्वरूपात त्यांच्या आईवडिलांनी सांगितलेली आहे. पोलिसांनी या प्रकरणी थोडीफार चौकशी केलेली आहे. त्यांचा त्या मुलाचा एक मित्र आहे, त्याने गादीवाला कोणीतरी आहे इम्रान म्हणून, त्याने त्या मुलाला सिम कार्ड घेऊन दिलं होतं पळून जायच्या आधी आणि त्याच्यानंतर तो मुलगा त्या मुलीला घेऊन पळून गेलेला आहे. तो जो सिम कार्ड घेऊन दिलेला आहे त्या पोरावरती कोणत्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. या मुलाचा अजूनपर्यंत कुठेही तपास लागलेला नाही आहे. ही मुलगी कुठे आहे त्याचा पण तपास लागलेला नाही आहे. त्याच्या कुटुंबियांनी सांगितल्याप्रमाणे त्या मुलाचा फेसबुक प्रोफाईल जेव्हा आम्ही चेक केला तर त्या फेसबुक प्रोफाईलवरनं तो मुलगा अत्यंत विकृत असल्यासारखं दिसत आहे, कारण त्याच्या फेसबुक प्रोफाईलवरती गजनी पिक्चरचा फोटो आहे.
म्हणजे त्या पिक्चरमध्ये त्याच्याशी जे इन्स्पायर्ड आहेत तर त्या लोकांची विचारधारा कशा पद्धतीची असू शकते याच्यावरती पोलिसांनी लवकरात लवकर ॲक्शन घेणं गरजेचं आहे. ती मुलगी आज सकाळी त्यांनी तिच्या घरच्यांना व्हिडिओ कॉल केला होता. तिच्या सांगण्याप्रमाणे ती लोकं आजमगडला आहेत. जर पोलिसांना इथून आजमगडला पोहोचायला वेळ जात असेल तर तुम्ही त्या मुलीच्या तिकडचा लोकेशन काढून तिकडच्या संबंधित पोलिसांना सांगून तुम्ही त्यांच्यावरती लवकरात लवकर का कारवाई करत नाही, हा आमचा सर्वात मोठा विषय आहे. याच्यामागे लव जिहादसारखा देखील कोणता प्रकरण आहे का याची बाजू तपासून घेणे गरजेचे आहे. अलीकडेच यशस्वी शिंदे नावाच्या मुलीचे अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आता काल परवा दोन चार दिवसात देखील एका मुलीचं जबरन धर्मांतरण करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्या अंबरनाथ मुस्लिम जमातचे काही लोक पण सामील आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी, ह्या सगळ्या अँगल तपासणं गरजेचं आहे. आणि अंबरनाथमध्ये वारंवार पोरी अल्पवयीन मुलांना पळून घेऊन जाणे, त्यांच्यावरती बलात्कार होणे, लव जिहादसारखे प्रकरण, मुलींचे ब्रेन वॉश करणे हे सारखं सारखं का होत आहे याची संपूर्ण चौकशी, गोपनीय चौकशी मी तर सांगतोय करून घेणं गरजेचं आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News.
मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.